मंडळी, मागील काही दिवसांपासून महाराष्ट्रात मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण चांगलंच गाजत आहे. या प्रकरणी CIDने अलीकडेच बीडच्या विशेष न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलं. या दोषारोपपत्रात पोलिसांनी वाल्मिक कराड हाच 2 कोटींची खंडणी, ॲट्रॉसिटी आणि संतोष देशमुख खून प्रकरणात मास्टरमाइंड असल्याचं म्हटलं आहे. वाल्मिक कराडशी असलेल्या संबंधामुळे आता अजित पवार गटाचे नेते dhananjay munde यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. त्यांना आपल्या पदावरून पाय उतार व्हावं लागलं आहे. मंत्रिपदाचा राजीनामा दिल्यानंतर आता सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांच्याकडून मुंडेंच्या आमदारकीचा राजीनामा देखील मागितला जातोय. या सगळ्या घडामोडी घडत असताना आता dhananjay mundeंच्या अडचणी वाढताना दिसत आहेत. कारण संतोष देशमुख प्रकरणात dhananjay munde यांचं पहिलं कनेक्शन समोर आलं आहे. वाल्मिक कराडने मस्साजोगमधील ज्या आवादा पवनचक्की कंपनीकडे 2 कोटींची खंडणी मागितली होती, ही खंडणी दुसरं तिसरं कुठून नव्हे तर dhananjay munde यांच्या परळी येथील जगमित्र कार्यालयातून मागितली असल्याची धक्कादायक माहिती ही समोर आलेली आहे. याच खंडणी प्रकरणातून पुढे संतोष देशमुख यांचं अपहरण करून हत्या करण्यात आली होती. इतके दिवस वाल्मिक कराड सोबतचे संबंध वगळता या प्रकरणात कुठेही dhananjay mundeंचा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष सहभाग आढळत नव्हता. आता पहिल्यांदा या सगळ्या प्रकरणात dhananjay mundeंच्या कार्यालयाचं कनेक्शन समोर आलंय. याच कार्यालयातून वाल्मिक कराडने आवादा कंपनीचे मॅनेजर सुनील शिंदेकडे 2 कोटींची खंडणी मागितली होती. शिंदे हे आवादा कंपनीचे प्रोजेक्ट मॅनेजर आहेत. त्यांच्यासह शिवाजी थोपटे यांनाही वाल्मिकने याच कार्यालयात बोलावून घेतलं होतं, अशी नवी माहिती पुरवणी दोषारोपपत्रातून समोर आली आहे. या सगळ्या प्रकरणात dhananjay mundeंच्या कार्यालयाचं कनेक्शन समोर आल्याने आता या प्रकरणात dhananjay mundeंच्या अडचणी वाढण्याची शक्यता व्यक्त केली जाते. खरं तर वाल्मिक कराडने ज्या कंपनीकडे खंडणी मागितली होती ती कंपनी मस्साजोग परिसरात आहे. या गावाचा सरपंच या नेत्याने संतोष देशमुख यांनी खंडणी घेण्यासाठी आलेल्या सुदर्शन घुलेसह त्यांच्या साक्षीदारांचा विरोध केला होता. याच वादातून पुढे जाऊन देशमुख यांचं अपहरण करण्यात आलं आणि त्यांची अमानुषपणे देशमुखांची हत्या केली गेली. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.